तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलो गांधी नॅशनल पार्क मध्ये, ते बघण्यासाठी आलो आहे. तर माझा मित्र गण्या हा एक आहे मित्र, गण्याचा मित्र, ते आपण बघण्यासाठी आलेला आहे.
चलत काय वाडीत आपल्या वाडीत फिरतो.
तर बघूया काय काय दिसतं पुढे पुढे. ठीक आहे, तिथे जाऊन आतमध्ये तर आलेलं आहे, तिकीट पण आपल्याला भेटलेलं आहे, तर टेन्शन नाही.
बघ काय
तिकीट आहे शंभर रुपये पर पर्सन. तर बघूया काय काय दिसतं ते, काय काय दिसताना एक्सप्लोर करूया, प्रत्येक ठिकाणी एक्सप्लोर करूया आपण जाऊन.
भेट नाही झाला कशाला आलाय काय बघायला चलतच कुठे बघणार आहे.
ठीक आहे, चला.
हे चल
तर मित्रांनो कुठं कुठं जायचं ते या नकाशामध्ये आहे, बघू शकता.
किलोमीटर पाच किलोमीटर
गण्या कुठे जायचं तुला?
मला काय माहित नाही.
चालतच जायचंय पण.
सहा किलोमीटर भावाची गाण तुझ्या राम मंदिर बघूया.
राम मंदिर आहे ना तिथे.
आता कुठे जाऊ? प्रवेशद्वार इथे आहे, पण इथून चाललोय आता. जाऊ.
कुठे जायचं मग? कुठं तरी म्हणजे काय? गणेश कुठे जायचं?
हे बाई मला काय विचार नको.
गणेश तांबे
हे बघा, हे मी हे मुंबईमध्ये
जाऊया कुठेतरी, चला आता. तर तुम्ही हा पुढचा नजारा बघू शकता.
आहे ते मुंबईमध्ये गेला ना
तर बघू शकता चांगलं आहे फिरण्यासाठी, बस वगैरे उपलब्ध आहेत आणि त्याचं पर पर्सन तिकीट असेल दहा वीस रुपये असं काही ना काहीतरी असेल, पण आम्ही चालतच जातो कारण की आम्ही एक्सप्लोर करण्यासाठी आलो. तर बघूया पुढे काय काय आहे.
वन भोजनासाठी बरं आहे, वन भोजनासाठी हे बरं आहे असं वाटतंय मला.
ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी एकदम भारी आहे, म्हणजे बसण्यासाठी तुम्ही बघू शकता आणि एकदम वातावरण बघू शकता, इकडचं फुल वातावरण एकदम चांगलं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. हे पुढे दोघं जण जात आहेत मित्र. तर मित्रांनो तो माझ्यासोबत आहे गण्या. गण्या कसं वाटलं गण्या?
हा गणेश तांबे. अरे आता आम्ही जस्ट आता आलो आहे, एंटर केलाय, त्यामुळे आता आपण एक्सप्लोअर करणार. त्यानंतर मी तुला सांगणार Yash khapare कसं आहे ते.
पण इथला जो तिथून गेट पासून ते इथपर्यंत त्याचा एक्सपिरियन्स
हा अजूनपर्यंत तरी चांगला आहे. जसं I T मुंबईमध्ये गेलो होतो एकदा एकदा का आपले.
काहीतरी योगा वगैरे लहान आहे सगळे.
हा आता आधी सध्या आम्ही योगा करूया आता.
योगा गण्या योगा करण्यासाठी जातोय खाली.
borivalinationalpark
तर बघूया गण्या काय स्टंट करतोय. गण्या चल, याच्यावरती तू हे केलंस ना कॅडबरी, लहान मुलांचे स्टंट करतोय गण्या.
त्याच्यावर नाही, त्याच्यावर
बघूया चल, गण्या करतोय पार. भांडूपचे माकड गणेश तांबे. गण्या गण्या पुढे, गण्या अजून एक, गण्या शब्बास, गण्या या गण्या आता मी, गण्या मी मी
हे पण आम्ही व्यायाम करू गेला का आपण. कसला मोबाईल आहे बघा Yash khapareचा.
अरे माझ्या हाईटच एवढी आहे.
तेच तर
नको मग तू डायरेक्ट दुसरीकडे.
नाही रे बाबा, आपल्याला नाही जमत, आपण ते करत नाही.
तिकडं बघ,
ठीक आहे, पण केलं गण्याच्या खात्रीसाठी.
जाऊ दे, दुसरं काहीतरी कर.
आता चल पुढं.
धर
कुठे जाणार?
मित्रांनो इकडे आल्यानंतर खेळण्यासाठी पण भरपूर गार्डन वगैरे आहे, तुम्ही बघू शकता.
गाडी कशी आहे बाय? आरसीएम गाडी पाहिजे.
तिकडे बंद वरडून गेलाय भाऊ तिकडनं.
हे बघा खेळण्यासाठी वगैरे आहे. लहान मुलांना तुम्ही बिंदास येऊ शकता घेऊन, असं काय नाही. तर बघूया पुढे जाऊन काय काय बघायला भेटतं. ठीक आहे, चला. तर मित्रांनो आता आम्ही तलाव बघण्यासाठी जात आहोत, नौका विहार तलाव ते बघण्यासाठी खाली जात आहोत. तर बघूया. गण्या एक्साइटेड लय दिसतोय, अमन पण एक्साइटेड लय दिसतोय.
अरे पण आहे की नाही काय
बघूया खाली जाऊन.
त्याला काय आहे की नाही बघूया.
तलाव नाही दिसत आहे, पत्रे दिसत आता.
काहीतरी विषय आहे.
आतमध्ये आहे त्याच्याकडे काहीतरी
हे पाणी नाही इथं,
पाणी नाही मग काय आहे?
बघ भाई, वरती चढायला टेन्शन येलं.
बघूया तर खाली जाऊन.
पाणीच आहे तिकडं.
तर मित्रांनो तिकडे काम चालू आहे, त्यामुळे तो तलाव बघता नाही येणार आपल्याला, बघण्यासाठीच काय नाही, काम चालू आहे
काय नाही बाबा,
काय नाही खाली.
खाली.
गणेश, गोप्रो घे ना तू.
ठीक आहे.
गोप्रो ना, गोप्रो घ्यायचा आता.
तर गण्या बाकी कसं वाटतंय तुला जेवढं चाललंय तेवढं सांग मला.
अजूनपर्यंत तरी झाला आहे आमचं.
एक स्पॉट पण नाही पण एक्सप्लोर केलाय त्याच्याबद्दल काय
मी काय सांगू शकत, ते फक्त झाडं पेड बघतोय अजूनपर्यंत तरी आपण, त्यामुळे अजूनपर्यंत
मग कोण झाड
तुमच्या काहीतरी आहे बघा.
काय सांग ना. ए त्यानंतर काय
आता मी काय बोलू, माझे शब्दच नाही आहे, त्यामुळे आम्ही काय बोलू शकतच नाही, कारण आम्ही अजून काय बघितलंच नाही.
पण ते
आणि घामला येतोय. ठीक आहे, कारण त्या दुसऱ्या स्पॉटवरती तुम्हाला जाऊन दाखवतो. आणि हे बघू शकता तुम्ही इकडे फोटोशूटला वगैरे एकदम कडक आहे.
मी सांगितलं ना, हे वनभोजनासाठी एकदम फर्स्ट क्लास एरिया इथं.
हे काय
एरिया पाहू शकता तुम्ही एरिया.
वन इथं वन नाही, इथं
नेटवर्क आहे का रे?
इकडे खाण्यासाठी पण आहे, दुकानं वगैरे पण आहे, तुम्ही बघू शकता.
अजिबात नाही नेटवर्कची अपेक्षा कमी. हे इथं बघताय तुम्ही, वनभोजनासाठी आलेले लोक आहेत तिथे.
तर एक्सप्लोअर करण्यासाठी कोकण आहे वन
मला तर वनभोजन
हेअरस्टाईल काय आहे तुझी?
कुठे
तिची हेअरस्टाईल
आमच्या इथं शाळा वगैरे जवळ असते, वनभोजन इथं काढलं
कोणाची? हा ते एक्सप्लोअर करते. तर मित्रांनो इकडे तुम्ही सायकल पण घेऊन येऊ शकता, सायकलिंग पण करायला चांगलं बघू शकता. जे पण येतात ते सायकलनेच येत आहेत, बघू शकता सगळेजण सायकलनेच येत आहेत.
यश.
जागा बघतोय मॅगी बिगी
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार।
तर मित्रांनो काय फिरायला नाही भेटलंय, पण आता आम्ही खातोय कलिंगड आणि आंबे.
झाले ना बाबा,
बघूया आता खाऊया.
काय म्हणता,
काय फिरायला तर एक्सप्लोर करायला एवढं काय चांगलं नव्हतं, त्या गोष्टी भेटल्या ना.
काय आला?
पण बघूया जरा खाऊन घेऊया, त्यानंतर बघूया काय फिरता येईल ते फिरूया. ठीक आहे, चला.
तर मित्रांनो ताण लागली होती पाणी पिण्यासाठी. बघा ना कसं आहे, इकडं झाडाचं स्ट्रक्चर दिलंय पुरं याला. आणि इकडून सगळं आतमध्ये माझ्यामध्ये टाकी आहे, बाहेर पाणी वगैरे पियाला. गणेश तांबे पाणी बघू कसं पितोय, पुरं आतमध्ये गेला. बघूया पुढे जाऊन काय दिसतंय काय. हा, एवढं काय फिरायला पण नाही भेटला.
जरा कोर्टात नाव
तर बघूया पुढे जाऊन काय एक्सप्लोर करता येईल तेवढं करू. चला तर मित्रांनो खाली जात होतो आम्ही, बघूया त्या साईडला बघू शकतो लहान मुलं वगैरे खेळत आहेत. जास्त असं एक्सप्लोर करण्यासाठी पण नाही एवढं काय, म्हणजे प्राणी वगैरे काय दिसले नाही. तर बघूया पुढे जाऊन दिसतात की नाही.
मग दिसत आहे पण.
<laughs> पण इथं दोन प्राणी नक्की दिसत आहेत, गणेश तांबे, अमन. ठीक आहे, बघूया खाली जाऊन काय नक्की काय बघायला भेटते. तर चला बघूया, एक्सप्लोर करूया जरा पुढे.
सो गाईस
पण तिकडे बघू शकता लहान पोरं वगैरे मजा करा. ठीक आहे.
आम्ही लय बेकार चालतो आहे.
तर मित्रांनो त्याच गार्डनला पण एक नदी पण आहे, बघू शकता. पण नदीला एवढं पाणी नाही.
ए काय फोटो काढ ना ए.
तर बघू शकता एवढं काही पाणी नाही, पण आतमध्ये ब- छोटे छोटे मासे पण दिसत आहेत. बघू शकता वरती लहान वगैरे पोरं वगैरे खेळत आहेत त्या साईडला, बघू शकता तुम्ही.
यस, मस्त.
नजारा तर आहे बघण्यासाठी, एकदम निवांत जागा पण आहे, येऊ शकता तुम्ही, असं काय नाही. तर बघू शकता तुम्ही नजारा वगैरे. ठीक आहे, आता थोडासा फोटोशूट करू, त्यानंतर पुढे जाऊ.
काय सांगते
तर मित्रांनो फोटोशूट झालेला आहे, आता बघूया पुढं काय बघण्यासाठी आहे. पण एवढं आता आम्ही आलेलो ते एवढं काय बघायला भेटलंय नाही. तर बघू. मला कसं वाटलं तुला?
अजूनपर्यंत तरी मला
मनाला शांती नाही भेटली ना?
शांती काय काहीच नाही भाई. पैसा आपला अजूनपर्यंत वसूल नाही झाला.
वसूल नाही झाला त्यामुळं. बघूया आता पुढं पुढं पाहू शकता भरपूर काय असं बघण्यासाठी आहे, पण एवढं खास वाटत नाही. आम्ही आल्यापासून नुसतं फिरतोयच, दो दोन ठिकाणी खाल्लेला, पण काय आता फिरायला तर भेटलाच नाही आम्हाला. ना काय वाघ दिसला, ना काय हरिण दिसलं, ना इतर कोणते प्राणी दिसले असे. बघूया आता पुढं काय होतंय, बघूया. चला
चालू आहे.
अर्धा दिवस असाच घालवला तुम्ही.
नाही नाही बघायचंच नाही आता काय बघायचं.
तर मित्रांनो इथं आता लिंबू सरबत पिण्यासाठी थांबलेलं आहे.
वाघाला बघायला पन्नास रुपये.
वाघ दिसला का गाण्या तुला?
वाघ नको आता, मी स्वतःच काय कराय
पन्नास रुपये कुठे? शंभरच्या वरती.
चणे दिसले, चणे वाघ नाही.
मग काय फायदा मग.
<laughs>
त्याला कुठे रिसॉर्टला बिसॉर्टला गेला असता तरी बा जाऊन दे.
कशाला?
इथं काहीतरी खाण्यासाठी थांबलेलं, लिंबू सरबत पिण्यासाठी थांबलेलं आहे. आपण बघूया.
मला वाटतं आपण रील्स वगैरे काहीतरी बनवू.
वाघ आणि इथे फक्त केनेरीच आहे फक्त, बाकी काय नाही.
काय?
हा
पण वाघ पण नाही दिसला ना, काय दिसला?
वाघ पण त्याच्यासाठी दीडशे रुपये लागतात पण तरी दुसरं हे तुम्ही डेलीच असता तर इथं.
अच्छा लग रहा है.
लिंबू सरबत घेतलेलं, आता पितोय आम्ही तिघ जण. बघू गणा आता कुठं यायचं?
मसनात जायचं आता, मसनात.
हा, एवढं फिरायला पण नाही आतमध्ये चांगलं. बघू शकता एक पण नाही पॉईंट फिरलेला आतापर्यंत. हे येऊन चालतोय फक्त, आतमध्ये खातोय फक्त. बघू बघू शकता, बघू शकता नदीच्या नदीवरती आलं, नदीवर असं वाटतं की गावी झाल्यासारखं. सेम तिकडे आलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता तुम्ही. तर मित्र वगैरे नदी वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा नदीमध्ये छोटेच आहे, पाऊस वगैरे पडत नाही तर पाणी पण नसेल त्याला, त्यामुळं
गार्डनला बसलो असतं ते ते झालंय ते.
काय असं बघायला नाही भेटलं. पण काय आता बघू, जे काय भेटलं त्याच्यामध्ये समाधान मानू.
तर तुम्ही या स्पॉट आहे तिथं फिरा, तर चांगलं वाटतं तुमच्या लोकांना. तुम्हाला काय ना मजा आली. आम्ही नेक्स्ट परत तर कधी.
तर मित्रांनो गार्डन तर झालंय फिरून, एवढं काय बघायला भेटलं नाही, त्यामुळे एवढं व्हिडिओ मध्ये पण दाखवता येणार नाही काय काय फिरलेलं आहे. जेवढं मी फिरलो तेवढं व्हिडिओ मध्ये दाखवायचा प्रयत्न केलाय. तर मित्रांनो व्हिडिओला इथंच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच नक्की सबस्क्राईब करा आणि कसे झाले हे कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.